आस्था सोशल फाउंडेशन आणि सात सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं वाड्या वस्त्यांवर जाऊन प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. दरम्यान प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व काय आहे, देशाप्रती आपणा सर्वांची जबाबदारी काय आहे आणि आपण ती कशा प्रकारे पार पाडावी या विषयांवर सात सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्षा सौ सावर्डेकर यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आलंय. आस्था सोशल फाउंडेशन आणि सात सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं थेरगाव, जगताप नगर, रहाटणी, काळेवाडी, वाकड तसेच पिंपरी चिंचवड शहरातील अनेक ठिकाणी वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. तेथील मुलांना प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व आणि देशाप्रती आपणा सर्वांची जबाबदारी काय आहे आणि ती आपण कशा प्रकारे पार पाडता येईल याविषयी साद सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक मनोज वंजारी आणि आस्था सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ श्रद्धा सावर्डेकर यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आलंय.
आज एक आगळा वेगळा उपक्रम घेण्याचा प्रयास आम्ही केलाय. आस्था सोशल फाउंडेशन आणि श्रद्धा सावर्डेकर यांच्या वतीने आज आम्ही प्रजासत्ताक दिन वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न केलाय. त्या कार्यक्रमाला गायिका वैजयंती भालेराव मॅडम, डॉक्टर जमीन पठाण मॅडम, रफिक खान, अमोल सोनकांबळे आणि मी मनोज वंजारी, आम्ही सर्वांनी मिळून.
त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती पार्श्वगायिका सौ वैजयंती भालेराव यांनी यावेळी उपस्थित राहून देशभक्तींच्या गीतांची मनोरंजनाची पर्वणी बालचिमुकल्यांसमोर सादर केली आहे. तसेच डॉक्टर सौ जमीन पठाण यांनी अशा वाड्या वस्त्यांवरील कुटुंबियांचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमामधून मुलांच्या कुटुंबाला जे काही सहकार्य लागेल ते करण्याचं आश्वासन दिलंय. या सामाजिक उपक्रमास महत्त्वपूर्ण योगदान सामाजिक कार्यकर्ते रफिक खान, अमोल सोनकांबळे, राहुल जावळकर, आकाश सगर यांनी दिलंय. अशा सामाजिक उपक्रमामधून समाज प्रबोधन करण्याची खूप गरज आहे, असे मत साद संस्थेचे अध्यक्ष मनोज वंजारी यांनी व्यक्त केलंय. दरम्यान राष्ट्रगीत आणि वंदे मातरम म्हणून या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.